श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत swanand kulkarni यांचे विचार. आजचा विषय आहे घासाघीस.
मे महिन्यात शाळांना सुट्टी लागली होती. आम्ही मित्रमंडळी मुलांना घेऊन आमच्या गावाच्या जवळ असणाऱ्या डोंगरावर पहाटे फिरायला गेलो. वाळलेल्या पिवळ्या गवताच्या मधून तयार झालेल्या पायवाटेने चालू लागलो. तिथं काही मुलं एवढ्या सकाळी करवंद विकत बसली होती. जर्मनच्या टोपलीत हिरव्या पानाच्या द्रोणातून काळी काळी करवंद छान दिसत होती. मुलं म्हणत होती, काळी काळी मैना, डोंगरची मैना. माझा मुलगा म्हणाला, बाबा करवंद घेऊया. 10 रुपयांना एक द्रोण याप्रमाणे तो माझ्याच मुलाच्या वयाचा मुलगा करवंद विकत होता. 5 बोटांपैकी 4 बोटात सोन्याच्या अंगठ्या असणारे आणि ट्रेकिंगसाठी ब्रँडेड बूट घातलेले एक गृहस्थ त्याच्याशी घासाघीस करत होते. 2 द्रोण घेतो, 15 रुपयांना दे, असं ते म्हणत होते. तो मुलगा त्यांना शांतपणे सांगत होता, अहो शेठ, पहाटे पहाटे जाळीत घुसून काट्यातून तासभर करवंद काढली आहेत, हात चिखानं माखले आहेत, एक रुपयाही कमी होणार नाही. मग हे शेठ करवंद न घेताच निघून गेले. आपण कुठं घासाघीस करावी आणि कुठं करू नये हे अनेकांना समजत नाही. छोट्याशा प्रतिष्ठेसाठी ते मोठा आनंद गमावून बसतात. आपण कितीही काटकसरीनं वागलो तरी मिळवलेले सगळे पैसे आपले नसतात. काही गहाळ होतात, काही चोरले जातात, काही अनाठाई खर्च होतात, काही खोट्या प्रतिष्ठेपायी व्यय होतात, काही गणितं चुकतात, त्यामुळे नुकसानी भरून काढण्यात जातात, काही आजारपणात जातात. या सर्व पैशाचा हिशोब केला तर घासाघीस करून वाचवलेले पैसे अगदी नगण्य असतात. पैशाचा काटेकोर हिशोब असावा हे खरं आहे, त्याची उधळपट्टी होऊ नये हेही खरं आहे. पण प्रत्येक गोष्टीचं काही मूल्य असतं, त्याचं ते दाम असतं, तिथं घासाघीस होत नाही. काही दुकानात पाटी असते, एकच भाव. उद्योग चालवताना अनेक बारकावे हेरून पैसे मिळवावे लागतात. पैसे वाचवणं हे पैसे मिळवणंच असतं, पण काही ठिकाणी पैसे सढळ हातानं खर्च करावे लागतात. तिथं हिशोब घालत बसायचं नसतं. कुटुंबातल्या घटकावरती आलेल्या दुर्धर वैद्यकीय संकटात आर्थिक मदत केल्यास तिथं व्याजाचा हिशोब लावायचा नसतो. जिथं पैसे खर्च करण्यानं वृत्ती शांत होते, मनाला समाधान मिळतं, चित्त कृतार्थ होतं, आपण कृतज्ञतेनं भरून पावतो, तिथं घासाघीस करायची नसते, तिथं हिशोबी वागायचं नसतं. जिथं गरज आहे तिथं पैसे खर्च केले जात नाहीत आणि अनावश्यक ठिकाणी भारंभार पैसे खर्च केले जातात आणि हे वेळ निघून गेल्यानंतर उशिरा लक्षात येतं.
माणसाच्या अडचणींना पैसा जसा कामाला येतो त्यापेक्षा अधिक माणूस माणसाच्या कामाला येतो. घासाघीस करून आणि अतिहिशोबी वागून आपण नात्यांची वीण उसवू लागलो तर तो शेठ जसा 5 रुपयांसाठी करवंद खाण्याची इच्छा असूनही करवंद न घेता हात हलवत रिकामा गेला, तसं आपणही आयुष्यातल्या छोट्या गोष्टीतून मिळणाऱ्या मोठ्या आनंदाला पारखे होऊ. नाती, सौख्य, प्रेम, जवळीक हातातून निघून जाईल आणि मोकळे हात पाहण्याशिवाय काही राहणार नाही. आम्ही मित्रमंडळी, त्यांची मुलं असे बरेच जण असल्यानं त्या मुलाची करवंदाची पूर्ण पाटीच खरेदी केली. आम्ही त्याला विचारलं, तू कुठे राहतोस? ही करवंद कुठून आणलीस? मग तो मुलगा आम्हाला डोंगरात करवंदाच्या जाळ्यांकडे घेऊन गेला. डोंगरावर थोड्या थोड्या अंतरावर ही झुडुपं पसरली होती. आमच्या मुलांनी थोडी करवंद काढली. मुलांच्याही लक्षात आलं करवंद काढणं किती कष्टाचं आणि जिकिरीचं काम असतं. काटे बोचून घेतल्याशिवाय हाती फळ येत नाही आणि योग्यता समजणारा भेटल्याशिवाय त्याचं मूल्य समजत नाही. प्रत्येक गोष्टीत घासाघीस न करता घेण्याचा आनंद आणि देण्याची समाधानी वृत्ती आपण अनुभवली पाहिजे. मग कितीही काट्यांच्या जाळ्या असल्या तरी चविष्ट फळांनी आयुष्याची रुची वाढत राहील.
घासाघीस, swanand kulkarni यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.